मंडळी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला. पण पंकजा मुंडे यांचा पराभव बीड जिल्ह्यातील अनेकांना जिव्हारी लागलाय. पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यामुळे त्यांच्या समर्थनात पुढे येत काही गावांनी आता बंदची हाक देत अनेक सभा घेतल्या. काही गावांत तर चूल बंद करून अन्नत्यागाला सुरुवात देखील झाली. यात अनेक लोकांची अशी मागणी आहे की मोदी सरकारने पंकजा मुंडे यांचं लवकरात लवकर पुनर्वसन करावं, त्यांना राज्यसभेवर संधी द्यावी. यातच आता अशी एक बातमी मिळत आहे की पंकजा मुंडे यांचा पराभव जिव्हारी लागल्यामुळे लातूरमधील सचिन मुंडे या तरुणाने आपलं जीवन संपवलंय. पंकजा मुंडे यांच्या पराभवाने सचिन खचला आणि त्याने जीवन संपवल्याचा दावा या तरुणाच्या कुटुंबाने केलाय. यानंतर पंकजा मुंडे यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करत एक पोस्ट केली. त्यात पंकजा मुंडे यांनी म्हटलंय की स्वतःच्या जीवाला धक्का तोच लावेल ज्याला माझ्यावर प्रेम किंवा श्रद्धा नाही. मी लढत आहेत, संयम ठेवत आहेत. तुम्ही सकारात्मकता दाखवा आणि संयमाने राहा. कुणी माझ्यासाठी जीव देणे कळते का किती कठीण आहे माझ्यासाठी. मला प्रचंड अपराधी आणि दुःखी वाटत आहेत. मी स्वीकारला आणि पचवला आहे पराभव, तुम्हीही पचवा. अंधारी रात्रीनंतर सुंदर प्रकाश असतो. तुम्ही माझ्या जीवनातील प्रकाश आहात. शांत व सकारात्मक राहा, प्लीज प्लीज. असं म्हणत पंकजा मुंडे यांनी पुढे लिहिलंय की माझ्यासाठी मरण्यापेक्षा आपल्या उद्देशासाठी जगा. आई बापाला दुःख देऊ नका, त्यांच्या जीवाला घोर लावू नका. तुम्हाला शपथ आहे मुंडे साहेबांची. पंधरा जून पासून मी आभार दौरा करत आहेत, तोपर्यंत सर्वजण प्रतीक्षा करा, असं आवाहन पंकजा मुंडे यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना केलं आहे.